धुळ्यामधील पिंपळनेर शहरातील दत्त मंदिर समोरील दुसऱ्या मजल्यावरील पगारे परिवार हा भाडे तत्वावर वास्तव्यास असून राहत असलेल्या घरामधील खिडकीमधून धुराचे लोट निघत असल्याचं बिलकेशबाई सलीम शाह यांच्या निदर्शनास आलं. या सगळ्या घटनेनंतर सर्व कुटुंबाने घराकडे धाव घेतली आणि स्थानिक लोकांच्या मदतीनं आगीवर लवकरात लवकर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्नही केले. परंतु या आगीमध्ये पगारे कुटुंबाचं घरातील सामान आणि लाखो रुपयांची रोकड जळून खाक झाली आहे. त्यामुळं त्यांच्यावर आता उपासमारीची दुर्दैवी वेळ आली आहे. त्यामुळे त्यांना शासनाकडून त्वरित भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात येत आहे.
मी दरवाजा लावून तिकडे कुलूप लावून गेलो होतो माझ्या नणींकडे, तिथं बसलो. मग तिकडनं आल्यावर अ, ती माग खालची बाई आली, आम- ओरडत आम्ही मग पळालो. तेव्हा घरात घुसलो, तेव्हा बघितलं तर जळत होतं.
काय काय नुकसान झालं?
पैसे.
आणखी काय काय होतं?
बस पैसेच होते मग.
कपडे,
कपडे आणि भांडे कुंडे.
धान्य.
धान्य होतं.
असं आहे.
हम्म.
रात्री साधारण किती वाजता झाली घटना?
नऊ वाजायला. हम्म.
आपलं नाव सांगा.
आशाबाई गोरख पगारे.
वा- परिसर कोणता आहे जिल्हा?
दत्त मंदिर.
दत्त मंदिर.